जय सियाराम. भक्तीचा अनुभव जाणून घ्या. एका दिवशीची कथा. पहाटेची थंडी, मंद वाऱ्यात पसरलेले कुकुर करणारे पक्षी, मंदिराच्या कपाळावर पडलेले पिवळसर प्रकाशाचे थर, हे सगळं जणू रामच्या अंतःकरणातल्या असंख्य आठवणींना पुन्हा जाग करतं. राम हा एक साधा माणूस, शेतात काम करणारा, कुटुंबासाठी काळजी करणारा, पण मनात नेहमीच एक रिकामा कोपरा होता, एखाद्या दिव्य अनुभवाची अपेक्षा. आजच्या दिवशी हा रिकामा कोपरा भरून निघेल इतकं राम स्वतःलाच जाणवतं. भक्ती ही केवळ शब्दाची माळ नाही, ती अनुभवाची एक अशी लहरी आहे ज्यात मन स्वतः ओल्या पडते आणि अंतर्मनाची खरी भाषा बोलायला लागते. भाग एक, पहाटेची हाक, जागरण आणि संकेत. रामचा दिवस नेहमीप्रमाणे सुरू होतो, पण आज पहाटे काही वेगळं जागृत होतं. मंदिराच्या दाराशी उभे राहून तो श्वास घेतोय आणि त्या श्वासात एक वेगळी गंभीरता आहे. मंदिरात जाऊन घंटा वाजवताना त्याला हे वाटतं की आधीच्या दिवसापेक्षा ही घंटा जास्त मधुर आणि अधिक खोलून जाते. दृष्टांत, जसं पानावर पडलेला पहिला थेंब अंधार फोडतो, तसंच हाच पहिला अनुभव रामच्या मनाचा अंधार फोडेल. भाग दोन, अंतर्मनाचा दरवाजा उघडणे. प्रार्थनेचा आरंभ झाला की रामच्या मनाच्या गवातील आवाज उठतो, तू काय शोधतोयस? हा प्रश्न बाह्य निश्चल पण आतून हलवणारा असतो. तो स्वतःशी झटपट बोलत नाही, पण अंतर्मन एका किंचित गुप्त हसण्यातून उत्तर देतं. शांतता. दृष्टांत, एका खोलीत दिवा लावला की त्या खोलीचा सर्व भाग प्रकाशमय होतो, तसंच एक प्रेम भरलेला क्षण संपूर्ण अस्तित्व उजेडात नेतो. भाग तीन, देवाशी प्रत्यक्ष संवाद नाही, अनुभव आहे. रामला अचानक वाटतं की देव कुठे बाहेर शोधण्यासारखा नाही, देव त्याच्या आत आहे. तो अनुभव म्हणून येतो, शब्दात न बसणारा, पण प्रत्येक श्वासात स्पष्ट. हे अनुभूतीचे स्वरूप म्हणजे आत्मओळख. दृष्टांत, जसं एका मोत्याच्या आत प्राण दडलेला असतो, तसंच देवाच्या उपस्थितीचा अनुभव आपल्यात दडलेला असतो. भाग चार, वृद्धाची साधी शिकवण. मंदिराच्या बाहेर एक वृद्ध माणूस उभा असतो, साधा, शांत, डोळ्यात सुशांतीची चमक. तो रामकडे पाहून म्हणतो, देव तुझ्या भावनेत असतो, बाहेरच्या फळीमध्ये नाही. हे वाक्य अगदी सोपं, पण त्याचं वजन अतूट. दृष्टांत, शिक्षकाच्या एका वाक्याने शहाणपण जन्म घेतं. जसं देश द्रव्यापासून सोनं वेगळं ओळखता येतं. भाग पाच, पहिला अश्रू. पण कशासाठी? रामच्या डोळ्यात अचानक एक ओलसर थेंब येतो. तो वेदनेचा नाही, आनंदाचा नाही, तो एक आध्यात्मिक मुक्तीचा संकेत आहे. अश्रू निघतात कारण अंतःकरणाने काहीतरी स्वीकारलेलं असतं. दृष्टांत, पाण्याच्या थेंबाला जर काचमध्ये प्रतिबिंब दिसतं तर त्याला जाणीव होते की तो केवळ थेंब नाही, प्रकाशाचा भाग आहे. भाग सहा, भीती विरहली, शांतता आली. अहोरात्र वेदना घेऊन आलेल्या प्रश्नांना शेवटी शांत उत्तर मिळालं. भीतीने व्यापलेल्या जीवाला विश्वास प्राप्त होतो. काळजी ही वेळ त्याच्या मनातून हलकी होते. दृष्टांत, जसं समुद्राची लहरी किनाऱ्यावरून निघून जाते आणि शांतता येते, तशीच अंतर्मनातली लवकर शांती. भाग सात, प्रश्नाची अंतशोधातून उत्तरे. कधी विचारलेले काय आहे मन या प्रश्नाला आज रामला अनुभवातून उत्तर मिळतं. शब्द कमी पडतात, अनुभूती समजावून सांगते. प्रत्येक उत्तर म्हणजे आत्म्याचं थोडं जास्त जागरण. दृष्टांत, झाडाची मुळे जरी अधोरेखित नसली तरी त्याच्या वरच्या भागांनी त्याची साक्ष दिली पाहिजे. भाग आठ, भक्तीचा प्रवाह, छोटे छोटे संकेत. राम आता रोजच्या कामात असतानाही छोट्या छोट्या क्षणात देवाची अनुभूती शोधतो. शेतात वारा येत असतो, गावात कुणीतरी देवाचे नाम घेतो, सर्वत्र देवाची स्मृती. भक्ती आता सततची एक लहरी बनते. दृष्टांत, नदीचा प्रवाह थोडा बदलला तरी तो प्रवाहच राहतो, असाच भक्तीचा प्रवाहही कायम राहतो. भाग नऊ, पुनर्मिलन. वृद्धाचे शब्द आणि त्यांच्या परिणाम. वृद्ध जेव्हा म्हणतो तुझे खरे मंदिर तुझ्या अंतर्मनात आहे, तेव्हा रामला हळूहळू समजते की मंदिर म्हणजे पुतळे नाही, श्रद्धा, निष्ठा आणि आत्म्याची शुद्धता. हे समजून घेतल्यावर त्याच्या जीवनात सरळ आणि साधेपणा येतो. दृष्टांत, शिक्षकाच्या एका शब्दाने शिष्याचा मार्ग बदलतो, तसेच वृद्धाचे साधे वचन रामची दिशा बदलते. भाग दहा, अहंकार कमी होणे, समत्वाची जाण. भावनेतून भक्ती आली की अहंकाराचा आवाज घटतो. ते जाणवते की देवाच्या समोर सर्व समान राहते. असामान्यतेची जे आवरण उतरते आणि मूळ संवेदन उभरून येतात. दृष्टांत, कासवाची कवच काढल्यावर तो ज्या सहजतेने चालतो तशीच मनाची सहजता येते.
भाग अकरा, प्रेमाचा लहान संदर्भातून मोठी शिकवण. एका लहान बाळाने फूल अर्पण केल्यावर रामला समजतं की भक्तीला मोठेपणा नको, ती सौम्य, साधी आणि निस्वार्थ असावी. प्रेम हे भक्तीचे आत्महत्या निंदक नाही, परंतु तिचं सत्व आहे. दृष्टांत, ज्याप्रमाणे एका छोट्या फुलाने संपूर्ण बगीचा सुगंधित करतो, तसंच साधे प्रेम संपूर्ण मन भरून टाकते. भाग बारा, आत्म्याचा तेज आणि जीवनाची दिशा बदलणे. रामच्या चेहऱ्यावर चमक येते, ती आर्थिक न नाही, आध्यात्मिक तेज आहे. तो स्वतःच्या कुटुंबासाठी, शेजाऱ्यासाठी आणि समाजासाठी वेगळ्या भावनेने वावरतो. भक्तीने त्याला करू शकणारी ऊर्जा दिली आहे. दृष्टांत, दिव्याने एकट्यानेच अंधार फोडला नाही, पण त्या दिव्यामुळे इतरांना प्रकाश दिसला. भाग तेरा, भक्तीच्या ओढीने बदललेले व्यवहारात. आता राम देवाला शोधत नाही, देव स्वतः अनुभवाला येतो. त्याची बोलणी, वागणूक आणि विचार बदललेले असतात. तो जास्त नम्र, सहनशील आणि प्रेमळ बनतो. लोक त्याला वेगळे म्हणून पाहतात, पण तो केवळ बदललेल्या अंतर्मनाचा प्रतिबिंब आहे. दृष्टांत, ज्याप्रमाणे पाण्याची शुद्धता वरून दिसते, तसंच अंतर्मनाची शुद्धता क्रिया दर्शवते. भाग चौदा, क्षणिक परंतु अनंत परिणाम. हा एक दिवस होता, पण हा दिवस केवळ पान उघडण्यासारखा नव्हता, तो दिवा लावण्यासारखा होता, ज्याचा प्रकाश अखंड राहील. रामाच्या आयुष्यातील निर्णय, त्याचं कुटुंब आणि गाव सर्वांवर या बदलाचा दीर्घकालीन परिणाम होतो. दृष्टांत, एका बीजाने पेड उगवले आणि अनेक पिढ्यांना सावली मिळाली. भाग पंधरा, अनुभवाचं फलित. भावनांचा, कर्माचा आणि स्मरणाचा संगम. राम आता मंदिर जाऊन फक्त पारंपरिक पूजा करत नाही, तो प्रत्येक दिवशी देवाशी संवाद साधतो. कामात, लोकांमध्ये, संकटात आणि सुखात. भक्तीने त्याला जीवनाचा अर्थ दिला, ती आता त्याचा जीवनधर्म बनली आहे. दृष्टांत, जसं नदी समुद्रात मिळून नवीन ओढ बनवते, तसंच रामची भक्ती ही जगाशी मिळून नवे संबंध घडवते. विस्तृत सारांश भावनिक दृष्टांतासहित. ही कथा एका सामान्य मनुष्याच्या अंतर्मनाच्या प्रवासाची आहे, जिथे एक साधा दिवस संपूर्ण आयुष्य बदलतो. भक्ती हा अनुभव आहे, विचारांचा नाही, कर्माचा नाही, तो हृदयाच्या खोलवरचा आवाज आहे. रामने जे अनुभवलं, जे शब्दात सांगता येत नाही, परंतु ज्याने अनुभवला त्याला ते सदा स्मरणात राहील. दृष्टांत एक. शेतकरी जसा धैर्याने बी पेरतो आणि काळजीपूर्वक त्याची हाक मारतो, तशाच प्रकारे श्रद्धा पेरली की भक्ती फुलते. दृष्टांत दोन. अंधारात दिवा काय करतो? तो प्रकाश पसरवतो आणि भीती दूर करतो. भक्ती ही भीती दूर करून आत्मविश्वास देते. दृष्टांत तीन. पावसाने थंडावा दिल्याशिवाय माती ओलसर होत नाही, तसंच भक्तीने मन ओलसर होतं, मगच ती फुलते. शेवटचा कानमंत्र दृष्टांत सहित. कानमंत्र एक. देव शोधण्याची गरज नाही, देवाने स्वतःला शोधून घेतले आहे. दृष्टांत. सूर्य शांतपणे उगवतो आणि संपूर्ण आकाश पुसतो. काय विचार करतो सूर्य? तो फक्त अस्तित्वात आहे. कानमंत्र दोन. भक्ती म्हणजे स्वतःचा अहंकार विसर्जित करून प्रेमाने जडावं. दृष्टांत. नदी स्वतःला समुद्रात वाहू देते, तिचं रूप कमी होत नाही, तर तिचं अस्तित्व विशाल होते. कानमंत्र तीन. प्रत्येक श्वासात देवाचं स्मरण हेच खरे जीवन आहे. दृष्टांत. ज्याप्रमाणे वारा शेतातील धान धरणाऱ्या तरणींना हलवतो आणि त्या तरुणांना गाणं येतं, तसंच जीवनातील लहान स्मरण हृदयात गीत बनवतात. धन्यवाद मित्रांनो. कथा आवडल्यास नक्कीच शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय सियाराम.